अगोदर वाच मग तुझं नाव सांग.
मांडी घालून बस निवांत.
ओलं तर पण.
कुठून दाखवते? पटपट जरा.
Good morning everyone. I am Siddhi. I love to water my plants and my plants love water. They want showers every day, but we cannot waste water. That is why I have made this magic watering can for them. To make the magic watering can, we need an empty tin with a lid, a nail and a hammer. This is how I made the can. I made a hole in the bo- in the bottom of the tin using the nail and the hammer. Then I took the lid and made many holes in it. I was very careful not to hurt myself.
Today I made watering can.
Today I, I made to this watering can.
हा, लक्ष द्या. पाणी गळतंय का? थांब, झाकून धर.
हवेच्या दाबाचा
ते दोन्ही आहे. मॅजिक वॉटरिंग can त्यालाच म्हणतात. तिने हाताचं वरती एक बॉटलला झाकण आहे, त्या झाकणाला वेज आहे. तिनं ते छिद्र दाबलं की पाणी गळायचं थांबतंय आणि ते तिनं उघडलं, उघड उघडलं की पाणी आपोआप शॉवर होतंय. मग हा प्रयोग कोणता आहे तुम्हाला विज्ञानात?
हवेचा दाब.
हो, मग हा प्रयोग आहे हवेचा दाब सर्व बाजूंनी सारखा असतो. वरून खाली असतो, खालून वरी असतो, साईडनं असतो, ह्या पण साईडनं असतो, दोन्ही साईडनं असतो. आणि हे आहे याचा वापर आपण कुंडीतल्या रोपट्यांना पावसासारखं पाणी देण्यासाठी करू शकतो. रोपट्यांना आपण काय करतो माहिती आहे? बुडात पाणी घालतो. तर बुडात पाणी घालण्यापेक्षा असं पावसासारखं पाणी घातलं की रोपटी आणखीन ताजी तवानी आणि टवटवीत होऊन चांगली फुलतात. वॉटरिंग can आहे. बघितलंय तुम्हाला माहिती?
Hello, I am Siddhi. I am going to show you an instruct, interesting process of coating paper. The process is called the marbling. For this, we need the following: a bucket, some water, kerosene or turpentine, turpentine, all paints,
Oil paint,
oil paints, green and orange, white sheets of paper. Now I will explain the
सांग सांग डायरेक्ट सांग तू फक्त.
First, we need to fill this bucket three-fourths up to here with water. The oil paints are thick. The paints with spoonful of turpentine or kerosene. Stir it uh, to a good mixer. The brush, take a few drops from each of the oil paints and sprinkle them gently on the water. The paint floats on water. Use the brush again to drill the colors and make different shapes and design on the surface of water. The next step has to be done very carefully. I will keep this drawing paper gently on the surface of the water and press it a bit. Yes, as lift to sheet out of the bucket like this. What do we see? Huge, beautiful colors and shapes and designs. We will keep the sheet of paper away till it dries. Do you want to try marbling a sheet of paper? Let me help you. Thank you for watching my presentation.
आणले पाणी आणले आणि टर्पेंटाईनची बॉटल आहे आपल्याकडे. तर पाण्यावर कलर तरंगतात. कलर पातळ करायसाठी आपल्याला टर्पेंटाईन पाहिजे होतं, पण कलर ऑलरेडी पातळच आहे. मी आता पाण्यात पाणी आहे, पाण्यावरती कलर टाकते आणि ते कलर टाकल्यानंतर मी त्या पाण्याला थोडंसं हलवते आणि ए कोण आहे माती खेळणार नंतर मग ते कलर वेगवेगळ्या आकारात पाण्यावर दिसतील आणि मग त्याच्यावर मी पेपर ठेवला की पूर्ण पेपर मस्त कलर वेगवेगळ्या कलरने तुम्हाला पेपर झालेला दिसेल. पेपरवर वेगवेगळे आकार दिसतील आणि प्रत्येक पेपरवर वेगळा आकार येतो, एकच आकार येत नाही. आता तुम्ही पाहू शकता. पहिल्यांदा आपण काय करूयात, ऑरेंज कलर करूयात फक्त. पुढे घे पाठी. अगं टर्पेंटाईन टाकावं लागतं. नाही चालतंय, राहू दे.
चला प्रयोग बघा, ऑइल पेंट टाकायला पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये रंग टाकायचा.
एकच कलर टाकायचा ना?
आधी पहिले एक कलर, पुन्हा दुसरं. बस की.
हम्म, पसरायला लागला. पसर.
हे बघा, मी कलर टाकलाय बरं का. असं काडीने, ब्रश नाही आपल्याकडे म्हणून मी काडीने टाकलाय. आता थोडंसं हलवते पाण्याला. आहे पेपर. छान वेगवेगळे आकार तयार झालेत पाण्यावर आता. दिसले का तुम्हाला आकार?
हो. हे टाकलंय का त्यात? होय का?
थांब ना, ते पा कलर पातळसाठी मागितलं होतं, पण ऑलरेडी कलर पातळ आहेत.
ह्याचं काय करू? हम्म.
हे बघा,
किती छान झालंय रे,
याला म्हणायचं पेपर मार्बलिंग. आणि ह्याच्यावर तुम्ही छान छान चार्ट बनवू शकता.
किती भारी झालंय.
मी काय केलं, थेंब टाकले पाण्यावरती, पाणी थोडंसं हलवलं आणि पेपर टाकला.
हे वाळायला ठेवायचं आता.
आता हे सुकायला ठेवायचं उन्हात.
मस्त झालंय बघा.
हे झालं पेपर मार्बलिंग. ह्याला काय म्हणायचं? कोटिंग पेपर पण म्हणतात, दोन्ही म्हणतात.
त्याला हिरवा कलर थोडा टाकून घ्या अजून.
आ आता थांबा की, आता हिरवा कलर वेगळे वेगळे दिसतोय.
मिक्स करू, मिक्स मॅडम.
थांब, पुन्हा मिक्स.
पुन्हा उरायचं टाकू अजून.
एवढा कलर आहेत की
हा,
वॉटर कलर नाही होणार.
वॉटर कलरने होत नाही.
ऑइल पेंट लागतं, ऑइल पेंट.
हे थोडं फिकट होईल.
हम्म, नाही.
ते मग भारी झाले कलर,
हे बघा, यात कलर कमी आहे म्हणून मी थोडस पेपर फिरवते.
मस्त झालंय बघा हे.
हे बघा, आपण हे ऑरेंज कलरचं पाहिलं. आता मी ह्यात ग्रीन कलर मिक्स करणार आहे.
दोन्हीचं मिळून बघा छान होतात.
आता ग्रीन कलर मिक्स केल्यावर काय होईल? ऑरेंज आणि ग्रीन दिसेल की नाही मिक्स? आता बघूयात ग्रीन कलर मिक्स केल्यावर काय होतं.
आता आता खूप छान दिसतंय बघा दोन्हीचं. थोडं असं वर घे, म्हणजे कसं वाकून
समजलं का? हा सहावीला इंग्लिशला पाठ आहे.
समजलं त्यांना कितीतरी असतील असं.
हे बघा, ऑरेंज टाकलाय, आता ग्रीन टाकायले.
थांब रे, व्हिडिओ चालू आहे, मध्ये बोलू नका, थांबा. चाप दाखव रे व्हिडिओ मध्ये ते सगळं.
दिसतंय.
वा वा, ह्याचा सुद्धा फोटो किती भारी निघेल बघा.
आता एक फोटो घ्या, फोटो तुमच्या ह्याचा घ्या, पुन्हा हिरव्याचा नुसते.
नुसत्या हिरव्या ह्याचं बी करायला पाहिजे होतं.
थोडंसं ऊन पडलं का मॅडम, मिक्स व्हायला आपोआप.
थांबा थांबा, नाही
गरम झालं ना ते कलर.
होऊ दे की मग मिक्स झालाच पाहिजे.
हम्म. उलट असं मिक्स व्हायला पाहिजे हो का असं.
हम्म, हम्म. हे तेच करायला
किती भारी व्हायला लागली असं. हां, ते गोल स्पॉट आहे का?
ते हां तेच करायला मी विस्कटायला जरा.
हे करा थोडं गोल स्पॉटला थोडं, हां तसं हलवा थोडं, लंब छान वाटतंय. छान वाटतं.
आता छान होते.
इथं लय भारी दिसायला. हिरव्याचं बरोबर दिसायला का तुम्हाला?
वरूनच दिसायला.
डीप स्पॉट हिरव्याचे आहेत बघा.
हे दोन कलरच छान दिसायलंय का नाही? आवडलं का मार्बलिंग पेपर? मग आपण घरच्या घरी पण काय आपल्याला ग्रेटिंग वगैरे बनवायचं असेल तर करू शकतो.
अजून एक कर त्याचा. किंवा ते हे नाही का, आपण कुणाला कुणाला गिफ्ट पेपर गिफ्ट रॅप करून देतो, त्याला पण चांगलं आहे ते, छान वाटायला. हा मस्त आहे. दोन दोन थेंब टाकायचं आणि करायचं.
माग पण मी केलं होतं सहाव्या सातवी.
सातवी सातवीची बॅच.
तुम्हाला कुणाला पेन गिफ्ट करून द्यायचं तर आहे की नाही?
हे तर मस्त झालं.
त्याच्यापेक्षा हे सुंदर झाले बघा, बारीक बारीक डिझाईन तयार झाल्या.
फिक्कट झाले की थोडं थोडं उरलं होतं ना ते. भारी झालं, मस्त झालं, मस्त.
आलं का लक्षात? याला म्हणायचं मार्बलिंग पेज.
छान छान.
हम्म दे आणखी. थांब थांब, इकडेच मध्ये घे नग
आणि थोडा कलर डार्क झाला.
व्यवस्थित हे करा.
घे इकडेच मध्ये. बास का? आणि करायचे आठ जणाचे आठ करू. किती झाले?
परत वर्गात जाऊन करा की मॅडम.
चार चार पाच पाच सहा सात किती आहेत?
आता काय करा, वर्गात जाऊन जरा जास्त करून ठेवून सगळ्या वर्गाला दोन दोन भेट द्या.
ते जा की पेपर आणा ऑफिस मध्ये.
हा
जा की आण.
नाही नाही, हेच आता ह्याच कलरचं करून घ्यायचं ना का
ह्या कलर पासून आणि ह्या पेपर पासून काहीतरी वस्तू बनवून आणायची आणायला सांगायचं.
असते, पण आणलेला ते आपण करू की त्याचा वापर शाळेत कशाला उभे नाही. कव्हरिंगला चांगला आहे का नाही?
चालतं, कोणतंही चालतं. चांगलं झालं.
तो तर किती छान झालं, नाजूक नाजूक.
वाव.
<laughs>
मी फक्त पुसून घेतलाय, पुसून पाठीतला कलर पुसून काढलाय, दुसरं काय नाही. एक पाण्यावर एक कलरचा बारीक थेंब सुद्धा आता शिल्लक राहिला नाही.
आणि मॅडम इथं ठेवल्यावर एक पाचही पेपरचा घे रे एक व्हिडिओ त्यातच.
जेवढा होता तेवढा सगळा मी पुसून घेतलाय. टाकू का? करायची का आपले आठचे आठ?
हो. आणलं एक पेपर.
मॅडम आता ते वर्गात करा की उरलेले.
झाले दोन तीन करायचे. काय करते लई?
होय, पेज उलटलं, पेज उलटलं.
हा वाळतंय ते काय नाही,
मग आता असं करू.
वाळलं काय थोड्या वेळात वाळतंय. उभं राहायला काय झालंय? अगं हे तर लय सुंदर झालंय ग.
नाजूक झालंय.
हा ग्रीन कलर कमी आलाय त्यामुळे आपल्या ह्याच्यात नाही का ग?
पायाला लागलं.
नाही ते गोल होईना मला.
गोल होय होय असं झालं काही छान वाटायला मॅडम जास्त.
मॅडम, हे जास्त टाका आता.
हिरवा नको जास्त, कसा दिसतोय ते बघ.
हिरवा काय झालाय मॅडम, थोडा घट्ट आहे हिरवा कलर.
हा
मिस ठिपके व्हायला लागले त्याचे, थोडा असा झाला नाही, ते हल्ला हल्ला नाही जर
तुम्ही बघितलं असेल की रे?
नसलं तर ती थोडं टाकी दोन थेंब त्यात हलवून लगेच होईल.
नको,
ही स्पॉट आहे ना गोल राहायला लागले, गोल राहायले हो का असं होईना,
तिरंगा मॅडम करा का
तिरंगा पांढरा नाही ना आता आपल्याकडे, संपला
पांढरा आणून एकाशी तिरंगा.
गोल राहू नयेत.
की. कागद पांढरा आहे की बस झालं की, तिरंगा होता की ऑलरेडी. घ्या होते तीन पेपर. चला
काय आहे की ते कलर बहुतेक जरा हे आहे.
थांबा आता, ही डॉट डॉट वालाच काढायचा, डॉट डॉट वालाच काढायचं बस.
आता भारी झालं बघ खाली. दुसरा पेपर टाक त्याच्यात लगेच. दुसरा टाका तर हल्लय.
नाही नाही थांब थांब, ते मधलं घेऊ दे.
नाही नाही हल्लय तोपर्यंत छान वाटायला.
बघा धर गं. त्याच्यावर बारीक बारीक खडे ठेवावे लागते.
बरोबर बरोबर. लगे लगे टाकल्यावर एक वेगळा परिणाम होतो. काय तुम्ही उचललं काही कलर असे व्हायले.
पसरू दे की मग,
हा मग छान वाटायला हो. तुम्ही काढलं.
वेगवेगळे आकार निर्माण होतोय.
हा बघा की आता.
आकार बघा की एकाचा तरी एकासारखा आहे का?
नाही कसं आहे की
प्रत्येकाचा वेगळा येतो.
आता हे बघा की हो का आता असं तुम्ही ते सगळं हात करा हात करा तुम्ही.
हो का तिकडे बघा,
हा हे पटकन टाकायचं.
सगळे छान होत असतात.
फिरवा थोडं.
पेपर पेपर नाही फिरवायचा.
ते फिरवायचं तो का ते हलवल्या हलवल्या टाकल्यामुळे बघा किती हल्लं होतं ना तुम्ही उचलताना. आता का उचला,
जास्त कलर लागला ना.
आता बघा की तुम्ही उचलल्यामुळं ते बघा की तो का. हा, आता कसं आलं, हे हल्लं होतं ना त्यामुळे छान वाटायला, छान निघलंय.
ते हल्लेलंच चांगलं निघतं. ते मी मुद्दाम एक डॉट वाला काढले.
हम्म. पहिलं जरा डॉट डॉट निघाला होता.
बघा, कुणाला वर्गाला वर्गाला पाहिजेत का आणि की त्यांचा
करू नंतर, आता हे बघूया की. भारी आलं हे त्याच व्हिडिओ मध्ये. पॅडला असतंय का मॅडम? पॅड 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 करताव का आपण? बघाव का इथं पॅड सारखं सेम झालंय का?
खाली उतर की म्हणजे.
टर्पेंटाईनची बॉटल कुठे?
येत आहे मॅडम वरून. मॅडम काढू का? दाखव की बाई. मॅडम नाही झाला.
काय बस झालं की तेवढं.
मग टाकू का आता?
टाक एक टाक. काडीनं हलव पाणी अगोदर.
फक्त आता हिरव्या ह्याचा करा बरं मॅडम.
फक्त हिरवा.
हा, लय डेंजर दिसत.
कसं दिसत
चांगलं दिसतं.
आपल्याला? फक्त हिरवा बघायची सवय त्रास.
त्याने बघावा. मी पहिल्यांदा एक बिसलरी घेतली आहे. त्या बिसलरीला मी मधल्या भागातून कापलेले आहे. पुन्हा मी त्याच्या टोपणावर त्याच्या टोपणावर कापड बांधण्याच्या कोळशाचा थर लावला आहे. कोळशाचा थर लावला आहे. पुन्हा मी कोळशाच्या थरावर पुन्हा मी कोळशाच्या थरावर बारकी लहान वाळू टाकलेली आहे. लहान वाळूच्या थरावर लहान वाळू वाळूच्या थरावर मी जाड वाळू टाकलेली आहे. पुन्हा मी गढूळ पाणी टाकलेले आहे. तर पुन्हा मी त्याला शांत करायला थोडा वेळ एकटे ठेवले आहे. थोड्या वेळाने मी पाहिले तर मला आश्चर्य वाटले, कारण की ते पाणी तर शुद्ध होत शुद्ध होते. तुम्ही पाहू शकता. नमस् धन्यवाद.